नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये मक्याचा चिवडा करायचा म्हटलं की मक्के हे थोडेसे चिवट असतात, तर त्यानंतरही काय करायचं ते आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सर्वात पहिले मी कढई घेतली. कढई छान गरम करून घ्यायची आणि जे मक्के आहेत तर ते पूर्ण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आणि तळायच्या अगोदर आपल्याला अशा या गरम कढईमध्ये 1 मिनिट छान भाजून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा, हाय गॅसवर नाही तळायचे नाही, तर मध्यम गॅसवर मस्त असे भाजून घ्यायचे 1 ते 2 मिनिटं आणि पूर्ण थंड करून घ्यायचे. याने काय होते की मक्के असे थोडेसे छान कडक होतात आणि जे पावसाळ्यामध्ये चिवट होतात तर ते होत नाही आणि छान कडक होत झाल्याच्याने तेलामध्ये अगदी छान तळल्या जाते, फुलल्या जाते ही पापडी. त्यामुळे अशा पद्धतीने जर केली तर तुम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा जसं उन्हाळ्यामध्ये मक्के फुलतात तेलामध्ये टाकल्यानंतर तशाच पद्धतीने आत्ता सुद्धा करू शकता. तर इथं 1 मिनिट मी छान मक्के भाजून घेतले आणि आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचे. थंड केल्यानंतरच आपल्याला हे तळण्यासाठी घ्यायचे, आता घ्यायचे नाही, कारण गरम केल्यानंतर ते अजून चिवट होतात. तर त्यामुळे पूर्ण थंड करून घ्यायचे आणि नंतर तळण्यासाठी घ्यायचं. तर इथं मी पूर्ण थंड करून घेतलं. त्यानंतर तळण्यासाठी तेल ठेवून घेतलं होतं. तेल छान गरम करून घ्यायचं, थोडंही थंड तेल ठेवायचं नाही, छान गरम करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. एक चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये आपण मक्के एक एक अर्धी वाटी किंवा एक एक मूठ आपल्याला मक्याच्या पापड्या यामध्ये टाकून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला छान तळून घ्यायच्या. जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने चाळणी ठेवून घ्या किंवा डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये टाकले तरी चालते. चाळणी असेल तर अशा पद्धतीने चाळणी यूज करा, कारण तेलामध्ये सगळीकडे फैलत नाही पापड्या आणि अगदी पटकन अशा तळल्या जातात. तर सर्व अशा पापड्या मी छान तळून घेत आहे. एका पेपरवर टाकायच्या किंवा तुमच्याकडे टिश्यू असेल तर तुम्ही टिश्यूवर टाकले तरी चालते. तर अशा पद्धतीने सर्व पापड्या आपल्याला तळून घ्यायच्या. तळताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, कुठेही लो ठेवायचा नाही, जेणेकरून पापड्या छान फुलल्या जातात. जर गॅसचा फ्लेम कमी ठेवला तर तेव्हा सुद्धा आपल्या पापड्या फुलत नाही. तर अशा पद्धतीने सर्व पापड्या मी इथं तळून घेत आहे. आणि हा चिवडा संध्याकाळच्या वेळेला किंवा मुलांच्या छोट्या टिफिनला तुम्ही देऊ शकता. अगदी बनवून तुम्ही 15 दिवस 20 दिवस या चिवड्याला काहीच होत नाही. त्यानंतर त्याच चाळणीमध्ये एक अर्धी वाटी आपण शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे सुद्धा थोडे हलके लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तळल्याबरोबर आपल्याला ज्या मक्याच्या पापड्या आपण तळून घेतल्या त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे टाकून घ्यायचे. पेपरवर किंवा टिश्यूवर टाकल्याने राहिलेलं तेल सुद्धा आपलं पूर्ण शोषून घेते, त्यामुळे पेपरवर किंवा टिश्यू पेपरवर टाका पापड्या तळून. त्यानंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्त्याला सुद्धा या दिवसामध्ये पाणी असते, तर गॅसचा फ्लेम कमी ठेवून आपल्याला हे कढीपत्त्याचे पानं तळून घ्यायचे. कढीपत्त्याचे पानं छान खरपूस होऊ द्यायचे, त्यानंतर चिवड्यामध्ये टाकायचे. जर थोडेसे नरम असले तर चिवडा हा लगेच चिवट पडते किंवा नरम पडते.
तर छान खरपूस 1 मिनटं मी कढीपत्त्याची पानंसुद्धा तळून घेतले. यामध्ये तुम्ही अजून हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण मी मुलांसाठी बनवत आहे, त्यासाठी इथं आज लाल मिरचीच इथे यूज करत आहे मी. तर पूर्ण तळून घेतले, त्यामध्ये अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी पिठी साखर टाकून घ्यायची. तुमच्याकडे चिवडा मसाला असेल तर थोडासा चिवडा मसाला टाकला तरी चालते. साखर टाकल्याच्याने चव अगदी छान येते, त्यामुळे साखर सुद्धा आवर्जून टाका पिठी साखर. आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करायचं नाही तर चम्मचच्या सहाय्याने मिक्स करायचं. हाताला सुद्धा थोडा ओलावा असते, त्यामुळे हाताने मिक्स करायचं नाही तर चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं. तर पूर्ण मी छान चम्मचच्या सहाय्याने पूर्ण चिवडा मिक्स करून घेत आहे. त्यानंतर बंद डब्यामध्ये अगदी झाकण त्याचं टाईट असलं पाहिजे अशा डब्यामध्ये किंवा अशा भरणीमध्ये आपल्याला हा चिवडा भरून ठेवायचा. थोडा हलका थंड करून घ्यायचा आणि नंतर भरून घ्यायचा. तर इथं मी आज भरणीमध्ये भरून घेत आहे. छान भरणीमध्ये चिवडा भरून घ्यायचा आणि तुम्ही मुलांच्या टिफिनला संध्याकाळच्या चहाच्या वेळेला पटकन हा मस्त असा चिवडा बनवून ठेवला की पटकन स्वयंपाक बनवायचा किंवा मधल्या वेळेत तोंडात काहीतरी टाकण्यासाठी छान असं ही चिवड्याचा ऑप्शन परफेक्ट आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा, कारण पावसाळ्यामध्ये आपण चिवडा करायचं म्हटलं की सर्व वातड असते, त्यामुळे आपण चिवडा करायला घेत नाही. पण मी जशा पद्धतीने ट्रिक सांगितले तशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्की चिवडा छान आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो तसाच होते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नातेवाईकासोबत, मित्रांमंडळासोबत शेअरसुद्धा करा. तर भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.